जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा अपडेट आहे. बत्तीस जिल्ह्यासाठी nuksan bharpai ही मंजूर करण्यात आली होती. यामधल्या सोळा जिल्ह्यात आता नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप होणार आहे. त्यासाठी कोणत्या पिकासाठी nuksan bharpai मंजूर करण्यात आलेली आहे, किती हेक्टरचं नुकसान झालेले आहे, त्यानंतर किती हेक्टरपर्यंतची nuksan bharpai आपली दिली जाणार आहे आणि कशा प्रकारे याचं वाटप होणार आहे या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा. मित्रांनो, चॅनल नवीन असल्या कारणाने नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मी गणेश ठाकरे, स्वागत आहे आपलं कृषी मराठी या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, एकंदरीत शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असून बत्तीस जिल्ह्यासाठी nuksan bharpai मंजूर करण्यात आली होती. यामध्ये सोळा जिल्ह्याचा आता वाटप होणार आहे. यासाठी ठाणे जिल्ह्यात शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, त्रेपन्न हेक्टरचं नुकसान झालेलं असून भाजीपाला या पिकासाठी nuksan bharpai मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर पालघर जिल्ह्यासाठी nuksan bharpai एक्केचाळीस हेक्टरची nuksan bharpai भाजीपाला पिकासाठी मंजूर करण्यात आली आहे. नाशिक जिल्ह्यासाठी मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. यामध्ये बत्तीस हजार आठशे तेहतीस हेक्टरचं नुकसान झालेले असून कांदा, द्राक्ष, सोयाबीन, मका, गहू, ऊस या फळबाग पिकासाठी nuksan bharpai मंजूर करण्यात आलेली आहे. या शेतकऱ्यांना nuksan bharpai मिळणार आहे. धुळे जिल्ह्यात शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. यामध्ये त्रेपन्न हेक्टरचं शेहेचाळीस हेक्टरचं नुकसान झालेलं असून केळी, पपई, कापूस, हरभरा या पिकासाठी nuksan bharpai मंजूर करण्यात आलेली आहे. नंदुरबार जिल्ह्यासाठी nuksan bharpai मंजूर करण्यात आलेली आहे. जवळपास दोन हजार दोनशे एकोणचाळीस हेक्टरचं नुकसान झालेले असून यामध्ये भात, कापूस, तूर, मिरची, मका, कांदा या पिकासाठी nuksan bharpai मंजूर करण्यात आलेली आहे. जळगाव जिल्ह्यासाठी nuksan bharpai मंजूर करण्यात आलेली आहे. पाचशे बावन्न हेक्टरचं नुकसान झालेलं असून हरभरा, गहू, मका, ज्वारी, फळबाग पिकासाठी nuksan bharpai मंजूर करण्यात आलेली आहे. अहमदनगर जिल्ह्यासाठी nuksan bharpai मंजूर करण्यात आलेली आहे. पंधरा हजार तीनशे सतरा हेक्टर तीनशे सात हेक्टरचं नुकसान झालं होतं. यामध्ये केळी, पपई, मका nuksan bharpai मंजूर करण्यात आलेली असून शेतकऱ्यांना nuksan bharpai ही रक्कम दिली जाणार आहे. पुणे जिल्ह्यात शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. यामध्ये तीन हजार पाचशे हेक्टरचं नुकसान झालेलं असून द्राक्षे, कापूस, कांदा पिकाचं नुकसान झाल्यापोटी शेतकऱ्यांना nuksan bharpai दिली जाणार आहे. सातारा जिल्ह्यात शेतकऱ्यांना नुकसान झालं होतं. पंधरा पंधरा हेक्टरचं नुकसान झालेलं असून भात पिकासाठी nuksan bharpai मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात शेतकऱ्यांना nuksan bharpai दिली जाणार आहे. दोन हजार हेक्टरचं नुकसान झालेलं असून केळी, पपई, मका पिकासाठी nuksan bharpai दिली जाणार आहे. जालना जिल्ह्यात शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. यामध्ये पाच हजार दोनशे एकोणसत्तर हेक्टरचं नुकसान झालेलं असून द्राक्षे, केळी, कांदा, हरभरा, ज्वारी, गहू, हरभरा या पिकासाठी nuksan bharpai दिली जाणार आहे. त्यानंतर बीड जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. बीड जिल्ह्यात जवळपास दोनशे पंधरा हेक्टरचं नुकसान झालेलं असून कांदा, ज्वारी, भाजीपाला या nuksan bharpai शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यात वसमत तालुक्यात शंभर हेक्टरचं भाजीपाल्याचं नुकसान झालं होतं. या जिल्ह्यात सुद्धा nuksan bharpai दिली जाणार आहे. परभणी जिल्ह्यात शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यापोटी शेतकऱ्यांना एक हजार हेक्टरचं नुकसान झालेलं असून रब्बी ज्वारी, कापूस, सीताफळ, पेरू, भाजीपाला या पिकासाठी nuksan bharpai दिली जाणार आहे.
नांदेड जिल्ह्यात सॉरी नांदेड जिल्ह्यात पन्नास हेक्टरचं नुकसान झालेलं असून शेतकऱ्यांना केळी या पिकासाठी nuksan bharpai ही मंजूर करण्यात आलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यात शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. बुलढाणा जवळपास त्रेपन्न हेक्टरचं नुकसान झालेलं असून भाजीपाला या पिकासाठी nuksan bharpai ही मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना हेक्टरी nuksan bharpai जी आहे ते कोरडवाहू पिकासाठी म्हणजे जिरायती पिकासाठी आठ हजार पाचशे एवढं अनुदान आपल्याला शेतकऱ्यांना मिळणार आहे. फळबाग पिकासाठी सत्तावीस हजार रुपये एवढं अनुदान, सतरा हजार पाचशे रुपये एवढं अनुदान मिळणार आहे. बहु पिकासाठी सत्तावीस हजार पाचशे रुपये एवढं अनुदान शेतकऱ्यांना दिले जाणार आहे. या शेतकऱ्यांच्या केवायसी लवकरच करून घेण्यात येणार आहे आणि शेतकऱ्यांच्या केवायसी झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे लवकरच वर्ग करण्यात येणार आहे. मित्रांनो, एकंदरीत दोन हजार चोवीसचं इलेक्शन सुद्धा लवकरच जवळ येत आहे. त्या कारणाने राज्य सरकार सुद्धा जोरासोराने पाऊल उचलण्याच्या मार्गावर आहे आणि शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आहेत जमा करण्याकरता लवकरच सुरुवात होणार आहे. त्यासाठी आपलं आधार कार्ड, बँकेचं पासबुक हे संलग्न आहे का नाही ते बघा. आधार कार्डची बँकेच्या पासबुकची डिटेल ही एक आहे का ते बघा. आधारवरचं किंवा बँकेचं पासबुक किंवा सातबाराचं नाव जर चुकीचं असेल ते करेक्शन करून घ्या आणि आपल्या आधारसोबत आपल्या बँकेचं लिंक करून घ्या. नक्कीच आपल्या खात्यावर ज्यावेळेस याद्या उपलब्ध होतील, आपल्या विशिष्ट यादीच्या नंतर आपले केवायसी केल्यानंतर केलं जाईल आणि केवायसी केल्यानंतर आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होतील. मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्कीच चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा. असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळते. जय शिवराय मित्रांनो.